नमस्कार, आस्वाद आपले पणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपल्याला नेहमी नेहमी प्रश्न पडतो की नाश्त्याला काय बनवावं, कधी काही सुचत नाही. रोज तेच कांदा पोहे, उपमा, शिरा वगैरे खाऊन कंटाळा आलेला असतो. कधीतरी काहीतरी वेगळं असं आपल्याला खावंसं वाटतं. तर आज मी आपल्याला हाय प्रोटीनवाला अत्यंत चविष्ट असा नाश्ता दाखवणार आहे, जो खायलासुद्धा खरंच खूप छान लागतो आणि बनवल्यावरती सगळेच आवडीने फस्त करतील इतका टेस्टी आहे. तर त्यासाठी इथे मी एक पेला इतकी मुगाची डाळ घेतलेली आहे. आपल्याला जेवढ्या जणांसाठी बनवायचं त्या अंदाजाने डाळ घ्यायची. तर इथे मी तीन माणसांना होईल इतका नाश्ता बनवलेला आहे. डाळ दोन वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घेतले आणि आता आपल्या त्याला पंधरा वीस मिनटं भिजत ठेवायचं आहे. मुगाची डाळ लगेच भिजली जाते. तर आता इथे वीस मिनटं झालेली आहेत. आपण चेक करून बघूयात. तर डाळ बघा आपली सहजपणे तुटली गेली. याचा अर्थ आपली डाळ चांगली शिजली भिजली गेलेली आहे. तर आता आपण ती डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. सुकी डाळ काढून घ्यायची आहे आपल्याला भांड्यामध्ये. तर इथे मी डाळ काढून घेतले. त्यानंतर लसूणच्या चार पाच पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आल्याचे चार पाच तुकडे घेतलेले आहेत. त्यानंतर मी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. आपल्याला जसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे मिरची घ्यायची आहे. त्यानंतर जिरं घेतले. आता मिक्सरला एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. इथे काढून घेतले भांड्यात. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि चांगलं आपल्याला पाच मिनटं त्याला फेटून घ्यायचं आहे. इथे आपल्याला इनो सोडा वगैरे काहीही वापरायची गरज नाही. पाच मिनटं फक्त चांगलं फेटायचं. तर इथे किंचित अशी पाण्याची गरज आहे, तर आपण पाणी घालून पुन्हा छान असं फेटून घेऊयात. तर इथे बघा मी चमच्याच्या साहाय्याने चांगलं असं पाच मिनटं त्याला फेटून घेतलेलं आहे. आपलं मिश्रण जे आहे ते चांगलं असं आता बघा फ्लफी झालेलं आहे. त्यानंतर आता आपण हा नाश्ता कसा बनवायचा ते बघूयात. त्यासाठी इथे मी पाणी ठेवलेलं आहे, उकळी काढून घ्यायची आहे आणि इथे प्लेट घेतलेली आहे, तिला तेल लावून घेतले. तर आपलं जे हे बॅटर आहे आपण चांगलं फेटून घेतले ते आपल्याला त्याच्यामध्ये काढून घेणार आहोत. तर आपण जसं ढोकळा बनवतो ना, सेम त्याच पद्धतीने ही प्रोसिजर आपल्याला करायची आहे. तर इथे मी ढोकळा चाळणीमध्ये इथे आपलं जे मिश्रण आहे ते सर्व काढून घेतले. इथे आपण इनो सोड्याचा कशाचाही वापर केलेला नाही आहे. आणि व्यवस्थित काढून घेतल्यानंतर आपल्याला ते चांगलं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं मिश्रण जे आहे ते सगळीकडे व्यवस्थित असं पसरलं जाईल. तर इथे बघा मी व्यवस्थित असं मिश्रण पसरवून घेते.
तर आता आपल्याला हे वाफवायला ठेवायचे. पाच मिनटं फास्ट गॅसवर ठेवायचं आणि दहा पंधरा मिनटं आपल्याला मीडियम गॅसवरती ठेवायचं आहे.
तर इथे चांगलं पसरवून घेतल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये वरून तीळ घालायचे आहे. जे आपले सफेद तीळ असतात ना ते घालायचे, त्याने खूप छान टेस्ट येते.
तर आता इथे आपली एकूण वीस मिनटं झालेली आहेत. आपण चेक करून बघूयात.
तर इथे सफेद तीळ घालून घेते.
तर इथे मी चेक करून बघितले, कुठेही चिकटलेल्या नाही आहे.
आणि दिसायला सुद्धा खरंच खूप छान दिसतो.
याचा अर्थ आपलं जे बॅटर आहे ते मस्तपैकी तयार झाले.
सफेद तीळ घालून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती थोडंसं लाल तिखट घालायचं आहे.
वड्या पाडायला छान असं थंड करून घेतलं आहे.
वरून थोडीशी लाल पावडर भुरभुरवायची आहे आणि लाल पावडर घातल्यानंतर कोथिंबीर घालायची आहे.
त्यानंतर सुरीने किंवा चमच्याने त्याला सहजपणे सोडवून घ्यायचं, अगदी सहज निघाला जातो.
तर इथे मी जास्त नाही, किंचित अशी कोथिंबीर घालून घेतले.
तर इथे बघा मी काढून घेतलं आहे. मस्त असा नाश्ता आपला तयार होत चाललेला आहे.
आणि आता आपल्याला आपले हे बॅटर जे आहे ते तयार झालेलं आहे.
तर आपल्याला आता ते कापून घ्यायचं आहे. आपल्याला जो शेप पाहिजे त्या शेपमध्ये कापून घ्यायचं आहे.
आपण आता वाफवायला ठेवूयात. त्यासाठी इथे पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे.
कोणताही चौकोनी, त्रिकोणी, जो आवडेल त्या शेपमध्ये वडी आपल्याला कापायची आहे. तर मस्त अशा आपल्या आता खमंग कुरकुरीत अशा वड्या आपण करणार आहोत. तर इथे बघा मी कापून घेते आणि झटपट होतो, जास्त वेळ नाही लागत, पटापट होतो हा नाश्ता तसा. म्हणजे आपली बाकीची तयारी असेल तर नाश्त्याला काही वेळ वगैरे लागत नाही. तर इथे बघा वड्या ज्या आपल्या आहेत त्या अशाच पद्धतीने कापून घ्यायच्या आहेत आणि सर्व वड्या मी कापून घेतल्यात. त्यानंतर इथे मी तवा तापत ठेवलेला आहे. तव्यामध्ये एक चमचा इतकं तेल घातलेलं आहे. तेल जे आहे ते व्यवस्थित पसरवून घेतले. त्यानंतर त्याच्यामध्ये हिंग, राई घातले, जिरं घातलेलं आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता घातलेला आहे. फोडणी चांगली आपली जी आहे ते तडतडवून घ्यायची, चांगलं मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपल्या ज्या वड्या आहेत त्या चांगल्या त्या फोडणीमध्ये चोळून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान चव येते त्याने. तर आपल्या वड्या ज्या आहेत ते फोडणीला थोड्या चोळून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याची जी टेस्ट असते ना ते खूप छान येते. तर इथे वड्या सर्व घालून घेतल्यात आणि व्यवस्थित असं चमच्याने त्यांना चांगलं हलवायचं आहे. आपल्याला दोन्ही बाजूनी छान असं कलर येईपर्यंत त्यांना फ्राय करायचं आहे. तर इथे एक बाजू शेकल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा त्यांना खमंग असं त्यांना शेकवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर त्या तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. तर बघा मस्त असा रंग बदलत चाललेला आहे आपल्या वड्यांचं, छान लागतात खूप. त्यानंतर वरून किंचित असं थोडंसं तेल घालून घेतलं आहे. आपण इथे जास्त तेलाचा वापर नाही केला आहे. अवघे तीन चार चमचे तेलामध्येच आपल्या ह्या वड्या ज्या आहेत त्या आपण चांगल्या परतवून घेणार आहोत. तर आता आपण पुन्हा त्याची दुसरी बाजू जी आहे वड्यांची तीसुद्धा पलटी करून घेऊयात. तर इथे बघा वड्या ज्या आपल्या आहेत ते छान अशा शेकल्या गेल्यात. तर आता आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे मी वड्या आपल्या ज्या आहेत त्या बघा प्लेटमध्ये काढलेल्या आहेत. खूप टेस्टी लागतात, खूप छान नाश्ता आहे आणि सगळेच आवडीने खातील इतका छान आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नारळाच्या चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता. चटणीबरोबर सुद्धा ह्या वड्या आपल्या खूप टेस्टी लागतात. पण मी ते सॉसबरोबर ठेवलेल्या आहेत. सॉसबरोबर सुद्धा खूप छान लागतात ह्या वड्या. तर आपल्या वड्या मस्तपैकी अशा तयार झालेल्या आहेत.
दिसायला जितक्या छान दिसतात, खायलासुद्धा तितक्याच टेस्टी लागतात. रोज तेच पोहे उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा पद्धतीने आपल्या ह्या मूग डाळीच्या वड्या करून बघा, सगळेच आवडीने खातील, इतक्या टेस्टी लागतात ह्या आणि हेल्दीसुद्धा आहेत. तर तुम्हाला आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.